आज चालणार नाही. ए उद्घाटन जाय, चला घरात चला आता. ए घरात चला. ए म्हैस गेली पाण्यात. म्हैस.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सौरभ चौगुले, स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, थेट लोकेशनवर येऊन व्हिडिओला सुरुवात करतोय. इकडे बघा शिर तलाव. सो आज इथं party चा बेत केला आहे, चिकन बिर्याणीची party आहे. तर आलो शिरतलावर. हा रानवी धोपावे रोडच्या जवळच आहे. इकडं गाड्या पार्क केल्या, तर अजून गाड्या येत आहेत. सो नमोलदानी निखिल बिर्याणी आणायला गेला आहे. इकडे धोपावे आणि त्या साईडला रानवी आहे. सो रानवी आणि धोपावच्या मध्येच आहे शिरतलाव. तर बघा मस्त पोहायला मस्त आहे इकडे पावसाळ्यात. आता एवढीच मंडळी जमते, अजून येते, तर आज खूप मजा येणार आहे. इकडं बघा फोटो सेशन चालू आहे पोहण्यापूर्वी. इकडं का थोडंसंच पाणी आहे, इकडे जास्त खोल नाही आणि इकडं खोल आहे पूर्ण. तिकडं मजा असते बघा, झाडावरनं उड्या खात खात पोहायचा. तर जाम खोल आहे हा. लागला लागला, इथं पण खेकडे शोधायला लागला.
सोड, थांब एक मिनिट बघू. सोड सोड.
भेटतील काय इथं खेकडे? इथं नाही भेटत.
आणि सुट्टी ना लागली तिकडं.
बघा शिर तलाव इकडं भारी पावसाळ्यातच धडपाडलास
बोट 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 बोट.
नाही गेला. तर ह्या शिर तलाव ह्या लोकेशनवर बऱ्याच party होत असतात. सो पहिल्यांदाच मी इथे व्हिडिओ करतोय party करताना. इथं बऱ्याच प्रकारच्या अशा पार्ट्या होत असतात, बिर्याणीच्या, बड्डेच्या वगैरे, म्हणजे बऱ्याच अशा इथं बऱ्याच पार्ट्या आतापर्यंत सेलिब्रेट केलेल्या आहेत आम्ही मित्रांसोबत. सो खूप मजा येते असा गावच्या ठिकाणी सर्व मित्र एकत्र येतात आणि पावसाळ्यामध्ये कुठेतरी असे लांब एकत्र भेटून जंगलामध्ये जेवणाची party करतात. तर सो असेच हीच मजा असते खरी गावात.
व्हिडिओ घरातून निघताना शूट करणार होतो पण शूट केली नाही, तेव्हा मुसळधार पाऊस होता आणि आता पण जरा रिमझिम पाऊस आहे म्हणून छत्री करून शूट करतोय. सो येताना शूट करायची होती पण नाही जमली, म्हणून डायरेक्ट लोकेशनवर येऊन सुरुवात करते.
चप्पल गेली होती. ए, गप. अरे मोबाईल आहे.
अर्धा तास झाला आणि तरी अजून कोणच नाही आला इकडं, पोहायला सुरुवात पण नाही केली. पाऊस जाऊ दे रे, व्हिडिओ करायला भेटेल.
जाऊ दे, काय नाही, एक दोन वेळेला वाटते तुला बाकी काय नाही वाटणार. मार तू. काय नाही होत.
इकडे काळोख बघा पाण्यात किती दिसतोय. काय नाही पण पाणी स्वच्छ आहे एकदम, पोहायला मजा येते. पाणी खोल आहे. आता उड्या मारतील. ए काय करतोय हे? हे बघा हे बघा हे बघा.
Excuse me, excuse me.
पैशाने सांग मला शब्द.
Hello भैया,
क्या असा
त्या रुद्राच्या छत्रीची वाट
ये एकटा बटन कर.
चल मार उडी मार, मी व्हिडिओ करतोय, मार. होय
पुढे कशा ढकलतोय?
ए उद्घाटन करतोय बघा इकडे बघा, निमेश दा उद्घाटन करतोय आता उडी मारून.
काही गरज नाही. तो सूर मारतोय.
आता उड्या मारतोय. चल
माझा हात चालणार नाही.
ए उद्घाटन जा, चला घरात चला आता, ए घरात चला.
ए म्हैस गेली पाण्यात.
पण तुला येतं सूर. टाक मग टाक.
ए हब हब इकडे स्टोऱ्या टाकतोय,
ए तुझं गौरव नाही येत, गौरव तुला येत नाही,
स्टोरी बनवतोय इकडं.
मला इथं नाही जाणार.
तुला पोहता येत नाही.
ए गार आहे पाणी,
तो पाण्यात उतरलेच नाही कधी.
पोहायला टाकलास खाली. आम्ही ना जाम आहे, जाम आहे, जाम.
दोघांनीच उड्या टाकली नाहीत. नाही येणार पोवा पोवा, अजून त्यांना टाइम लागेल. हा बघा इकडे स्टोऱ्या टाकतोय, अजून काय स्टोऱ्या ह्याच्या जात नाही. अर्धा तास झाले तरी स्टोऱ्या टाकतोय, छत्री घेऊन बसलाय सुयोगदा.
ये ये पाय मार जोरात ये. तो कुत्रा कसा असा बोलतोय तसा बोलतोय.
ए हा बघ, हा हळूहळू तिकडे जातोय,
दोघा स्टाईल. तो अजून तिकडे लांब गेला.
दमला आहे बघ
दगड कुठे आहे रे इथं?
हवं हवं इकडे पुढे ये, अजून पुढे ये, अजून ये, अजून ये, अजून
समोर बघ, तो दगड नाही दिसत आहे एवढा.
येऊ दे.
इकडे फिर, तिकडे फिर. हा ये ये.
हा बहुतेक तिकडे झाडावर जाण्यातला आहे. ए जा झाडावर जा, मग मी पण मारतो उडी.
इथंच party करणार आम्ही, इथंच आता जेवायला बसणार नंतर. आणि मस्त समोर निसर्गरम्य ठिकाण आणि पाऊस मस्तपैकी बघा. शिव तलाव. हे काय रे हा ह्याला का लागला बघ काहीतरी. फुटबॉल सुद्धा घेतलाय बघा, मजा येणार आहे आज, भरपूर पोरं आहेत. बिर्याणी आले इकडं बघा, बिर्याणी आले, चिकन बिर्याणी. फोटो सेशन परत.
आपल्याला सवय पोहायची.
काय जा लवकर आली तू.
त्याला पोहणी हाय माझी जास्त आहे तिला पोहणी.
हा हा फोटो काढायलाच येतो जास्त.
तू वरती जाशील. तो बोलतो.
ए तुझा काय, तू पण जा उडी मार. हा जा उडी मार.
ये सौरभ आहे, व्हिडिओ कर फेस ना बाहेर निघते बघ.
पार्टीला गेला, पार्टीला गेला, आपाटला.
पटला पाटील.
हे टाक उडी टाक. हे हा बघ, हा इथं मायलेज. हे व्हिडिओ करायचे आपल्याला नंतर एक नाचताना. हा बघ गारटला
कटिंग.
मारा तुम्ही पण उडी.
नाही.
काय येतो पोहताना
पोहता येतो मला, पण तेवढं स्टॅमिना नाही.
बघा इकडे यांना पोहायला नाही, त्याला पोहायला येतो पण तो नाही जात तिकडं.
हे बघा, एवढं एवढं पाणी आहे, एवढं पाणी आहे.
इकडं नाही नाही हो येतो काय एवढा पोहायला येतो तो जात नाही तिकडं बघा.
हे बघा, एवढं पाणी आहे, एवढं पाणी आहे आमच्याकडं बघा.
आमचा बाबू का मान.
आणि हे दोघं बघताय ना तुम्ही, या दोघांचा तिकडं होता पोहायचा, पण ते इकडं आलेत परत. ते शोधतच असतात कोण येतोय मोठा आमच्यासोबत पोहायला. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, हा पण आला. हा इकडं सचिन काका आला तसा हा इकडं पोहायला आला.
रामाचो मित्र, ओ रामाचो मित्र, रामाचो मित्र, ओ जाती वनाला रामाचो मित्र, ओ जाती वनाला रामाचो मित्र, ओ जाती वनाला रामाचो मित्र, रुंटेच्या ठाई,
लक्ष.
वेदांत आहे वरती आणि नमोल आहे. वाव, आता नमोल आहे वरती. आपटला. अवतार पांडुरंग.
मित्रांनो पाऊस गेला, व्हिडिओ फोटो सुद्धा काढलेले आहेत, भरपूर पोहलो आहात. आणि इकडे बघा हे पोहतायत बाकीचे अजून तरी. आणि इकडं आता party ला सुरुवात होईल थोड्या वेळात. आणि इकडं आता नाचलो, एक व्हिडिओ शूट केले मगाशी, मस्त नाचलो जाकडी नृत्य. आणि इथं सुद्धा एक व्हिडिओ बनवलेली आहे, अजून पोहतायत. भरपूर मजा केली आज. सो हेच क्षण असतात गावी. आणि हा बघा, हाय गाय, काय मग कशी आज मजा आली की नाही?
माझ्या तर नेहमीच येते आपल्याला भाई.
मजा तर नेहमीच येते. हे बघा, हे दोघं जण ना तिकडं पोहत होते, ते तिकडे एक हे आहे ना, दाखवलं बघा तुम्हाला व्हिडिओत, तिकडं दोघं जण पोहत होते ढोबात. काय रे किती पोहला झोपलेला? हे हा बघ, हे पोहता येतं काय? इकडं बघा, आम्ही मागच्या वेळेला इकडे party करायला आलेलो 2-3 वर्षापूर्वी. इथं तेव्हा बड्डेचीच party होती, ओमकारदाची आणि प्रदीपदाच्या बड्डेची. सो इकडं तेव्हा चिखलात लोळत खेळत होता. आणि आता बघा एवढी पोरं. आणि इकडं टोपात बघा बिर्याणी आहे मस्तपैकी, चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणी बघा. आता थोड्याच वेळात हिचा पण उद्घाटन होईल बघा, उद्घाटन होईल. जाम मजा करता प्रमुख पाहुणे आणि तुम्ही पाटील, पाटील गावचे पाटील.
प्रमुख पाहुणे मैदान आले. प्रमुख पाहुणे.
घे टोप घे, टोप घे.
ए घे घे टोप घ्यायला घाई लागली. हे बस बस, हा बघा बसला. काय पाहिजे?
ए निम्या राय वाढायला घे. माझा मोबाईल कुठं आहे?
party ला सुरुवात होते बघा मित्रांनो. इकडं बघा शिरतलावाच्या शेजारीच बसले आता party ला. चिकन बिर्याणी बघा सगळेजण बसलेत. या खादडायला या, आता उद्घाटन केलाय बिर्याणीचा. इकडे या चिकन बिर्याणी. आता वरनं गरम गरम ऊन पडतोय. <laughs> मगाशी पाऊस होता, आता बिर्याणी मगाशी थंड होती, आता परत गरम झाले. उन्हाने ऊन पडून गरम झाले. आता जेवण झालंय आणि इकडे बघा आता इकडून डायरेक्ट जाणार ग्राउंडवरती फुटबॉल खेळायला. हे बॉल गेला. सो आता पाणी सुद्धा शांत झालं. आता पोहतील ज्यांना पोहायचं आहे त्यांना. आणि इकडून डायरेक्ट जाणार ग्राउंडवरती आज, कारण पोरं भरपूर आहेत. काय मग जेवलास ना पोट भरून?
डन.
Done done. हा जो हा पट्टा बघताय ना, हा या उजव्या साईडचा, तो इकडून म्हशीसुद्धा जातात पोहत तिकडं समोर. आणि हा तिकडं त्या साईडला पूर्ण खोल आहे आणि इकडंच खोल नाही. सो इकडं मी सुद्धा इकडंच पोहायचो स्टार्टिंगला, नंतर मग काय तिकडं आता तिकडंच पोहतो. बघा हा पाणी कुठं जातो, त्या साईडला जातो पलीकडं. तिकडे एक ब्रिज आहे छोटा रोडच्या इकडं. तिकडं पाण्याचा फ्लो बघा, हा पाण्याचा फ्लो मस्त स्वच्छ गारगार पाणी आहे.
आता जेवल्यानंतर इथं आता जरा लोलायला आलेत.
लोलायला
लोलायला लोलायला पाण्यात लोलताव नाही तर काय भिजायला. आता ताल्यात उडी मारली तर थंडी वाजेल सगळ्यांना, म्हणून आता इथं लोलतायत. इकडं अर्धी पोरं व्हॉलीबॉल खेळतायत आणि इकडं बघा विश्रांती मस्त शांत सगळे पाण्यात. हा बघा इकडं बघा पाण्यात विश्रांती करतायत. आताच party केली मस्त, ऊन पण मस्त वरतून. हा बघ, हा आहे ह्याचा काय भलताच आहे. <laughs>
पोट शुद्धीकरण चाललंय त्याचा.
पोट शुद्धीकरण. सो बघा खूप मजा येते, लय लय मजा येते, लय मजा येते, लयच मजा येते.
तो कृष्णा अवतारामध्ये गेला. खूपच मजा येते इथे. आम्हाला.
मित्रांनो आता निघालो शिरतल्यावरून, आता इकडून डायरेक्ट ग्राउंडवर जाणार आहोत खेळायला. इथं व्हॉलीबॉलची तयारी, आज व्हॉलीबॉल खेळणार आहेत. सो फुटबॉल आणि व्हॉलीबॉल नक्की काय खेळणार आहेत काय माहीत नाही.
अरे दमणार एवढा वेळ, 7 वाजे दमणार सगळी लगेच. हो, आधी हॉलिवूड करूया.
<laughs> इकडं निसर्ग बघा, संध्याकाळचे 6 वाजलेत, पाऊस काय आला नाही व मस्त मजा येते पण खेळताना. मी पण खेळलो थोडा आणि आता व्हिडिओ शूट करायला घेतले. बघा भरपूर पोरं येतात, रविवार पण आहे. इकडं खेळतात फुटबॉल. आणि बघा घरी जायचा टाइम झालाय आता आणि पावसानं काळोख केला नाही वरती, आता येतोय वाटतं. खेळताना नाही आला, असं मजा आली पण. तर मित्रांनो 7 वाजता घरी आलो आणि ग्राउंडवरून निघालोच तेव्हा मुसळधार पाऊस आला. सो भिजत भिजत आम्ही आलो सगळे घरी. दिवस खूप भारी होता, खूप enjoy केलं सर्वांनी, मस्त नाचलो, धमाल मस्ती केली. असे मित्रांसोबत घालवलेले क्षण खरंच खूप भारी असतात. तर मित्रांनो आजची व्हिडिओ इथेच थांबवतोय. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंब्याचा बाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. काळजी घ्या.
फोनवर बोलता बोलता नाही, फोनवर बोलता नाही,
फोनवर बोलता बोलता ना.
अरे आम्ही येऊ काय?
येऊ काय आम्ही इकडे? तू आणि हलतोय किती? हा का हा हा का हलतोय?
मी कोण थरथरतोय थरथरतोय, जास्त पावला आज.
2, 3, 4 दरम्यान फुटबॉल खेळायला.
फुटबॉल खेळायला.
Ronaldo is Ronaldo.
Is Ronaldo नाही, आपका इंग्लिश चुक रहा है.
कौन है वो?
काली कलवैया.
काली.